करवीर तालुक्यातील सडोली दुमाला विद्या मंदिरमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात करण्यात आली. ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांच्या वतीनं नवागतांचं स्वागत करण्यात आलं. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला विद्या मंदिरमध्ये सोमवारी शाळेच्या पहिल्या दिवशी नवागतांचं उत्साही स्वागत झालं. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे ग्रामपंचायत, शाळा कमिटी आणि शिक्षकांनी चिमुकल्यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढली. वाजत गाजत विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आणलं. शाळेचा गणवेश आणि डोक्यावर फेटा अशी वेशभूषा केलेल्या मुलांचा शाळेचा पहिला दिवस खूपच आनंदी गेला. प्रत्येक मुलांना गणवेश तसंच पाठ्यपुस्तकांचं वाटप यावेळी करण्यात आलं. माझ्या बाळाच्या प्राथमिक शाळेतील पहिल्या पाऊलखुणा या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याचे वर्ग प्रवेश करतानाचे ठसे उमटवले गेले. विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये गोड पदार्थ देण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक एकनाथ कुंभार, सहाय्यक शिक्षक महादेव खोदरे, चंद्रकांत थोरवत, सुरेखा नलवडे, विठाबाई कांबळे, अश्विनी पवार, योगिता निकम, भीमराव पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.